नमस्कार मित्रांनो, आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळचे 6:30 वाजता मी तुमचं स्वागत करतो आहे. माझ्या बॅकग्राऊंडला जी म्युझिक वाजते आहे त्याच्यावरून तुम्ही ओळखलंच असाल की आम्ही कुठे चाललो आहोत. हो बरोबर, आम्ही सर्व चाललो आहोत आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनाला. सो बाळूमामांच्या दर्शनासोबतच इतरही कोल्हापुरातील देवदर्शन आम्ही करणार आहोत, तर या व्हिडिओतून त्याची मजा घ्या. ही तयारी चालू आहे बघा, लहान लहान मुलंही तयार झाली आहेत, चष्मा विष्मा लावतायत. हे बघा, इथे आमची मावशी बसली आहे आणि ही आमच्या बहिणीची मुलगी आहे जी चिंद्रात राहते. मेन आमचे चालक गाडी चालक आणि गाडीचे मालक दोन्ही हेच आहेत. सो आम्ही सर्व सज्ज झालो आहोत जाण्यासाठी. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठी गाडी सज्ज आहे, मंडळी हळूहळू जमा होते. आर्यन बघा कसं एकदम तयार झालो, खालसून वर चाकत बघा त्याका. सो गाडीमध्ये एवढ्या सगळी माणसं बसलेली आहेत, फुल गाडी आहे गाडी, सगळे एकदम आदमापूरला जायला खूप उत्सुक झालेले आहेत सर्व मंडळी. तर मित्रांनो, आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. बघता बघता आपण येऊन पोचलो आहोत कणकवलीत. हा जो रस्ता पाहत आहे हा आहे आपला मुंबई गोवा हायवे आणि आपल्याला जायचं आहे टुवर्ड्स मुंबई. आणि तिथून पुढे लेफ्ट घेऊन आपल्याला सर्व्हिस रोड पकडायचा आहे आणि या ब्रिजच्या खालून हा जो समोर रस्ता जातो आहे तो जातो फोंड्याला आणि हाच रस्ता पकडून आपल्याला फोंडा घाटातून कोल्हापुरात जायचं आहे. तर चला पुढे. कोल्हापूरला पोचेपर्यंत यांनी मौन व्रत घेतलेलं आहे. बघा जरा एक तोंड हलवणार नाही, ते बोलणार पण नाही. बघा इकडे इकडे बघ जरा.
आणि मित्रांनो, बघता बघता आपण पोचलो फोंडा या गावात. हे जे समोर पाहताय हे आहे फोंडा मार्केट. सो इथेच माझ्या लेफ्टला जो दिसतोय हा आहे फोंडा डेपो. सकाळी लवकर पोचल्यामुळे दुकानं काय ओपन झाली नव्हती, तरी थोडीफार वर्दळ होती लोकांची, जाग होती, लोक कुठे कुठे आपापल्या कामानिमित्त निघाले होते. सो असं फोंडा या गावातनं पुढे पुढे जात आपण फोंडा घाटात पोचू. मी लहान होतो तेव्हा फोंडा हे नाव फक्त पेपरात वाचलं होतं, कारण पेपरात जाहिरात यायची फोंडा घाट मध. सो आज प्रत्यक्षात पाहिलं की फोंडा हे गाव हे असं दिसतं. तर मित्रांनो, फोंडा हे गाव मागे टाकत आपण आता येऊन पोचतो आहे फोंडा घाटाच्या जवळ. ते जे समोर तुम्हाला काही डोंगर रांगा दिसल्या त्या आहेत सह्याद्रीच्या रांगा, आणि त्या सह्याद्रीच्या रांगातून मार्ग काढत काढत आपल्याला पोचायचं आहे वरती कोल्हापुरात. तर तुम्ही पाहू शकता माझ्यासमोर सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत. आणि हा वळणावळणाचा रस्ता पार करत करत आम्ही येऊन पोचलो फोंडा घाटात. काही अंतर पार करतो तोच पुढे आम्हाला अडवलं ते ह्या टोल नाक्यावर. आणि ते टोल वसूल करायला बघा कोण होते. जर या माकडाला बोलता आलं असतं तर तो कसा बोलला असता, तर हे मी तुम्हाला काही संभाषण करून दाखवतो.
ए काय रे, गाडीत काय ठेवलंयस? हा, गाडीत किती माणसं भरलीस? लवकर लवकर गाडीचे कागदपत्र दाखव. हा, लहान पोरं पण घेऊन जातोयस का? काय रे? हा, पहिले गाडीचे पेपर दाखव पटापट, जास्त वेळ खाऊ नको माझा. तर माझी बायको येईल बघ.
मी त्याला जरा बिस्किट देऊन, म्हणजे आपल्या भाषेत चायपाणी देण्याचा प्रयत्न केला, पण तो काय ते घ्यायला तयार नव्हता.
तेवढ्यात तो पुन्हा पुन्हा माझ्याकडे बघत होता. पुन्हा मी त्याला द्यायचा प्रयत्न केला, पण तो काय घ्यायला तयार नाही. तेवढ्यात त्याची बायको आली. बायकोच्या जरा झिपऱ्या ओढल्या, म्हणतो तुझं इथे काय काम, चल निघ. पण ती काय निघेना. तर पुन्हा मी प्रयत्न केला, पण काय घेईना. शेवटी मी हात टेकले, म्हटलं बाबा आम्ही काय देऊ शकत नाही, आम्ही चाललो आमच्या मार्गाला. त्याने इकडे तिकडे पाहिलं कोण बघताय की नाही, आणि मला बोलला तू निघ निघ, चल निघ, पटापट निघ बोलला. पहिली फुर्सत में निकल बोलल्याबरोबर मी ताबडतोब बोललो चल गाडी काढ, आणि आम्ही पहिली फुर्सतमध्ये निघालो पुढे. तर गाडी घेऊन आम्ही पुढे आलो आणि हातात कॅमेरा असल्यामुळे जरा मी पण थोडी शायनिंग मारली. तर कॅमेऱ्यात मी दिसत होतो आपल्या काचेत, तर तिकडे कॅमेरा ठेवून स्वतःला झूम करून बघत होतो कसा दिसतोय. थोडं वेगळे असे सीन शूट करण्याचा प्रयत्न केला. सो असे वळणावळणाचा रस्ता पार करत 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 आम्ही येऊन पोचलो कुठे, तर घाटातच आहोत. घाटातून वरती वरती येत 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 वर येत येत एका पॉईंटजवळ येऊन पोचलो. हा जो पॉईंट दिसतो आहे हा तो पॉईंट आहे जिथे आपली सिंधुदुर्ग जिल्ह्याची हद्द संपते आणि इथून या खिंडीतून पुढे सुरू होतो तो कोल्हापूर जिल्हा. तर आता आपण कोल्हापूर जिल्ह्यात एंटर करतो आहोत आणि एंटर केल्या केल्या जे लागतं, हा जो समोर जो भाग बघताय हा पूर्ण आहे तो दाजीपूर अभयारण्याचा. तर आपण दाजीपूर अभयारण्यात एंटर केलेला आहे. तर या अभयारण्यातूनच मार्ग पुढे राधानगरीला जातो. दाजीपूर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे हे तुम्हाला माहितीच आहे, कारण इथे आहेत रानगवे, काही जंगल राईड्स, जंगल सफारीज पण होतात, ज्यात तुम्हाला घेऊन जातात जंगलात आणि गवे वगैरे दाखवतात. तर मी सुद्धा बघत होतो आजूबाजूला कुठे काय दिसतं का, पण नाही, नशीब खराब होतं त्यामुळे काहीच नाही बघता आलं. पण जंगल बघून जरा बरं वाटलं, एकदम असं घनदाट जंगल होतं.
बघितलात ना कसं आजूबाजूला कसं दाट जंगल आहे ते. आणि या जंगलातून रात्रीचा जर प्रवास करायचा झाला तर तुमच्यात तेवढी हिंमतही हवी की इथून आपल्याला प्रवास करायचा आहे, कारण या रस्त्यात रात्रीचे जंगली जनावरं वगैरे येतात, कधीकधी चोरही असतात. ही जी तुम्ही समोर जी तटबंदीसारखी भिंत दिसते बघा, ते आहे राधानगरी धरण. त्या धरणाला लक्ष्मी तलाव असं त्यावरती एक पाटी लावलेली आहे, असं नाव देण्यात आलेलं आहे. सो चला आपण पुढे जाऊ. आणि मित्रांनो, आपलं जंगल पार करून आम्ही येऊन पोचलो आहोत राधानगरी. हे जे इकडे बघताय ना, तो आहे राधानगरी बस डेपो. सो आता एवढ्या लांबचा प्रवास केल्यानंतर भुका तर लागतातच, तर आम्ही आता जरा जाऊन नाश्ता वगैरे करतो आणि तुम्हाला नाश्ता करून झाल्यानंतर आजूबाजूच्या गोष्टी दाखवतो.
राधानगरी बस डेपोच्या समोरच एक हॉटेल आहे, तिथे आता नाश्ता करतो आणि मग पुढे जातो.
तर राधानगरीला उतरल्यावर असं काय आजूबाजूला असं काय बघण्यासारखं काही नव्हतं, तर म्हणालो की चला तुम्हाला राधानगरी बस डेपो दाखवावा. सो हा आहे आपला राधानगरी बस डेपो. तर चला आता आपण जाऊ पुढच्या मार्गाला, म्हणजेच कुठे आपल्या बाळूमामांच्या आदमापुरात. तर हे जे तुम्ही आजूबाजूला बघताय ना, हे आहे कोल्हापुरातील शेतजमिनी. इथे तिकडच्या शेतकऱ्यांनी ज्वारी, ऊस इत्यादी गोष्टींची शेती केलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 2 ते 2.5 तासाचा प्रवास करून आम्ही येऊन पोचलो आहोत आदमापुरात. आदमापुरात तिथे मंदिरात जायला 2-3 मार्ग आहेत, तर आम्ही इकडे न जाता पुढे गेलो, कारण तिथे पार्किंगची सोय होती.
इकडून आहे एंट्री. फायनली आदमापूरला पोचलेलो आहे. जे मागे दिसतंय तो कळस, तो आहे आपल्या बाळूमामांच्या मंदिराचा कळस. सो चला आता आपण दर्शन घेऊ बाळूमामांचे.
बरं आलं.
सो प्रवास करत करत आम्ही आदमापूरला येऊन पोचलो. तर हे आहे आदमापूर देवालयाच्या बाहेर असणारी ही दुकानं. तर आता या दुकानातून आपल्याला पुढे पुढे जायचं आहे, पुढे जाऊन राईट घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहिलात की आजूबाजूचा परिसर कसा आहे. तर मी आता चाललो आहे दर्शनाला. सो आतमध्ये कॅमेरा अलाव नसल्यामुळे मला काही आतमधलं शूट करता आलं नाही. तरीसुद्धा मी तुम्हाला बाळूमामांचे दर्शन घडवणारच. तर चला बघूया पुढे. गुरुवार असल्यामुळे मंदिरात गर्दी कमी होती, त्यामुळे आम्हाला दर्शनही व्यवस्थित करता आले.
तर तिथे मला काही सेवेकरी भेटले. तर सेवेकरांनी मला बाळूमामांबद्दल थोडी माहिती सांगितली. जन्मगाव कुठलं हो?
जन्मगाव अकुळ.
अकुळ. आणि
त्यांच्या आजी वडील होते, याला अरबावीला दुष्काळ पडला म्हणून अकोला राहिले.
अच्छा.
अकोलात राहून तर पहिला मुलगा भीमराव होता. जे भीमराव मुलगा असताना त्याला पाठबळ पाहिजे म्हणून आप्पाच्या वाडीला तिची मालकीण गेली. आप्पाच्या वाडीला जाऊन शिरणार तिथं आप्पाच्या वाडीत तिने काय केलं, बाप्पा ह्या हलसिद्धनाथाला 5 नारळ तोडून म्हणतो, माझ्या बहिणीला पाठबळ दे म्हणून सांगितलं. मग ती बाळमामा आणि भैरू मागणी करून झाली.
धन्यवाद.
अच्छा.
सत्यवा भणीचीच पोरगी ती.
हो, भणीचीच पोरगी.
म्हणजे सुंदराबाई ती आप्पाची वाडीची.
बाळू मामा वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद ब पैद ब पैद. बाळू मामा वैद वैद वैद.
सो बाळूमामांच्या आदमापुरात आमचं चांगलं असं दर्शन झालं आणि आता आम्ही बाळूमामांचा आशीर्वाद घेऊन पुढे चाललो महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला. तर चला मग. आणि आपल्याला बाळूमामांच्या मेंढ्या भेटलेल्या आहेत. बाळूमामांचे दर्शन हो.
ते म्हणतात ना, देव कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपाने आपल्याला दर्शन देत असतो. तसाच आम्हाला बाळूमामांनी त्यांच्या मेंढ्यांसकट दर्शन दिलेलं आहे. जय बाळूमामा.
रस्ते बरे आहे त्यांचे, तुळतुळीत.
तर आता आम्ही निघालो आहे महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला कोल्हापूरला.
हे आहे कोल्हापूर शहर.
तर आता आम्ही आलो आहोत मंदिराजवळ आणि हा जो समोर दिसतो आहे तो आहे पश्चिम दरवाजा.
तर आपण मंदिरात पश्चिम दरवाजाने प्रवेश करूया. तर मी आता उभा आहे गाभाऱ्यातल्या दर्शनासाठी जी रांग लागते त्या रांगेत. तर तुम्ही पाहू शकता किती भाविक भक्त आले आहेत.
करूया उदो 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 अंबाबाईचा.
करूया उदो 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 अंबाबाईचा.
मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, मायेचा वाहे झरा शहरी कोल्हापुरा, घेऊया लाभ दर्शनाचा.
उदो उदो.
करूया उदो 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 अंबाबाईचा.
करूया उदो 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 अंबाबाईचा.
सारा जनतेची आई माता अंबाबाई, हकेला उभी राही, सार काही तिच्या ठाई. सत्य डोळ्याने पाही, दंड दुष्टांना देई, अनेक रूपे तिही घेई भक्तांच्या पायी. अश्विनी प्रथम दिनी.
तर महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊन आम्ही निघालो शाहू महाराजांचा पॅलेस बघायला. आणि आतमध्ये कॅमेरा अलाव नसल्यामुळे मला काय आतमधलं शूट करता आलं नाही. तर हे जे तुम्ही पाहताय निसर्ग सौंदर्य, हे आहे आपल्या फोंडा घाटातून दिसणारं आपलं कोकण. तर असा होता हा कोल्हापूर दौरा. तर कोल्हापूर दौऱ्यात आपण जी काय मी ठिकाणं पाहिली ती मी तुम्हाला माझ्या कॅमेऱ्या थ्रू दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.